नमस्कार, आज आपण उपवासाकरता मस्त अशी झटपट होणारी आणि कमी साहित्यात होणारी बटाट्याची कुरकुरीत भजी करत आहोत. तर भजी करता इथे मी अर्धी वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. काही जण याला भगर देखील म्हणतात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वरीचे तांदूळ घ्यायचे आणि छान अशी याची ही सरसरीत अशी पिठी करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरला हे वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी तीन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. त्याच्या साली काढून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता आपल्याला किसणीवर ह्याचा किस करून घ्यायचा आहे. तुम्हाला जितकी भजी करायची आहे त्यानुसार बटाट्याचा किस करायचा आहे. तर बटाट्याचा किस केल्यानंतर त्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या मिक्सरलाच वाटून यामध्ये घातलेल्या आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. पाव टीस्पून जिरेपूड घातलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे छान अशी चटपटीत चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे आपण जे सुरुवातीला आता वरीच्या तांदळाचं पीठ करून घेतलं होतं ते यामध्ये मी तीन चमचे घातलेलं आहे. हे पहा. आणि त्यानंतर आता हे हातानेच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं, अगदी फार जोरात हे मळायचं नाही. तर आता हे पीठ मला थोडंसं अजून ओलसर वाटतंय म्हणून यामध्ये मी अजून दोन चमचे हे वरीचं पीठ ॲड केलेलं आहे. तर सुरुवातीपासून आतापर्यंत मला साधारण पाच चमचे हे वरीचं पीठ लागलेलं आहे. आता आपलं हे भजीसाठीचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. तर आता एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि अशी ही लहान लहान आपल्याला भजी तेलामध्ये सोडायची आहे. मस्त अशी ही भजी खूप कुरकुरीत होते आणि खायला तर खूप अप्रतिम लागते. दोन्ही बाजूने मध्यम आचेवर आपल्याला ही सोनेरी रंगावर भजी तळून घ्यायची आहे. उपवासाला आपण नेहमीच साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे करतो, त्यापेक्षा हे वेगळं काहीतरी आणि अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. ही पहा, छान अशी आपली सोनेरी रंगावर बटाट्याची भजी तळून झालेली आहे. तर राहिलेल्या पिठाची सुद्धा अशीच मी ही भजी करून घेतली. थोडीशी अशी हाताने दाबून तुम्ही याची गोल भजीसुद्धा करू शकता, तीसुद्धा मस्त लागते. हे पहा, अशा प्रकारे ही आपली भजी तयार झालेली आहे. ही तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा अगदी नुसतीसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि ह्या उपवासाला अशी ही बटाट्याची कुरकुरीत भजी नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका छान, सोप्या आणि साध्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.